हा रंग चढू दे, ही झिंग चढू.
नमस्कार पाटील साहेब, मी पांडुरंग शिंदे, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह, पंढरपूर. आज आपण दीपक पाटील यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आपण त्यांना काजू आणि निओ पोटॅशचा डेमॉन्स्ट्रेशन दिला होता कांद्यावरती. तर त्या डेमॉन्स्ट्रेशनचा काजू आणि निओ पोटॅशचा काय रिझल्ट आले ते आज आपण पाटील साहेबांच्याच तोंडी ऐकू. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
माझं नाव दीपक पाटील, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, राहणार तावशी. तर मी ॲडव्हान्स प्रोटेसाईडचं हे न्यू पोटॅश आणि हे काजू 8 दिवसापूर्वी वापरलं होतं. तर मला कांद्याची काळोखीपणा, पात जाड, खाली गच्चा जाड आणि बरंचसं काय ह्याच्यामधनं मला बघायला मिळालं की ह्याचं औषध एक नंबर वाटते मला. तर रिझल्ट आला आहे. माझा 2 एकर कांदा आहे, त्यातलं मी एक अर्धा एकर डेमो म्हणून त्यांच्याकडनं घेतलं होतं. तर एकदम चांगला मला रिझल्ट आहे. कांद्याची पात जाड झालेली आहे, रोगाला बळी पडत नाही ह्या औषध मारल्यामुळं कांदा. माझी तरी बऱ्याच शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की ही न्यू पोटॅश आणि काजू प्रोडक्ट मी वापरून एकदा बघा, त्याचा रिझल्ट एकदम एक नंबर आहे.
तुम्ही आज हे जे आपण डेमॉन्स्ट्रेशन घेतलं याच्यावरती तुम्ही समाधानी आहात?
एकदम समाधानी, एकदम चांगलं औषध.
धन्यवाद.
ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज.